आता विकतची शेव आणायची गरज नाही, कारण आज आपण इथं दोन प्रकारच्या सोप्या पद्धतीने बिना सोड्याच्या कुरकुरीत शेव बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता ह्या वाटीनुसार मी इथं अडीच वाटी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन आहे ते विकतचं बेसन वापरावं, म्हणजे हिरा बेसन वगैरे असतं ना त्याप्रमाणे. आता इथं आपली शेव कुरकुरीत होण्यासाठी मी इथं एक चमचा तांदळाचं पीठ वापरत आहे. तांदळाच्या पिठानं शेवेला अगदी कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे इथं सोडा किंवा मोहन घालायची अजिबात गरज नाही. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं अर्धा चमचा मी ओव्याची भरड केलेली आहे, कारण ओवा अख्खा घातला तर शेवेच्या साच्यातनं तो पडणार नाही, त्यामुळे हलकंसं तो बारीक करून घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आहे ते मिक्स करून घ्यायचे आहेत. आता इथं आपण ही खारी शेव बघणार आहोत, म्हणजे नेहमीची जी नॉर्मल शेव मिळते ना ती, म्हणजे ह्यात कुठलाही फ्लेवर नाही, साधी अगदी सोपी आहे करायला. यात आपण तिखट घालणार नाही, हळद पण घालणार नाही, कारण बेसनाचा ओरिजिनल कलरच आपण इथं छान येतो. हळद घातल्यामुळे तेलात जेव्हा आपण शेव सोडू तेव्हा ती काळपट होऊ लागते, त्यामुळे हळदीचा वापर अजिबात करायचा नाही. आता इथं आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हातानंच हे कालवून घ्यायचं आहे. अगदी जास्त घट्ट किंवा जास्त पातळ न करता हातानं भजी आपण करतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट हे पीठ आपल्याला ठेवायचं आहे. एकदम पाणी घालू नका, कारण बेसनात थोडं पाणी घातलं तर तरीसुद्धा ते पातळ होऊ शकतं. तुमच्या बेसन जसं जुनं किंवा नवीन आहे त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण इथं लागणार आहे. आता इथं बघू शकता चमच्यानं आपल्याला साच्यामध्ये घालता येईल इतपत हे आपण मिश्रण आहे ते करून घेतलेलं आहे. आता हे न म्हणजे रेस्ट न करता लगेचच आपण हे साच्यामध्ये घालून घेणार आहोत. इथं मी मीडियम साईजची जी शेवेचा साचा असतो तो मी इथं वापरलेला आहे. साधारण एक तीन ते चार चमचे ह्या साच्यामध्ये हे पीठ आहे ते आरामशिरात मावलं जातं. तोपर्यंत इथं मी एका कढईमध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे. पहिल्यांदा तेल आहे ते अगदी आपलं कडकडीत तापलं गेलं पाहिजे. आता हे थोडं थोडं करून आपल्याला गोलाकार फिरवत हे शेव घालून घ्यायची आहे. जास्त पण एकदम जाड थर देऊ नका, पातळ पातळच थर द्यायचे आहेत आपल्याला. आता शेवेची खालची बाजू आहे ती पूर्णपणे सेट झाल्यानंतर मगच याला आपण पलटी करून घेणार आहोत. अगदी एक दोन ते तीन सेकंदात हे छान असं सेट होते. आता इथं बघू शकता खालची बाजू आहे ती पूर्णपणे सेट झालेली आहे. आता ह्याला आपण पलटी करून घेणार आहोत. पटकन छान अशी पलटी होते. आता ही पण बाजू एक दोन मिनिटच आपण छान सेट करून घेणार आहोत आणि लगेचच काढून घ्यायची आहे. हे बघा एकसारखी झालेली आहे, अजिबात कुठंही त्यात जास्त तेल किंवा विरघळली गेलेली नाही आहे, त्यामुळे पटकन तयार होते.
आता ही काढून घेऊया. बघू शकता किती छान एकसारखी पडलेली आहे. अगदी करायला सोपी आहे. मी याप्रमाणे सगळ्या ह्या शेव आहे ती करून घेते. टाकताना पण तुम्ही लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम आहे ती मोठी करायची आहे. टाकून झालं की परत गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि अगदी बारीक बारीकच टाकायचे, कारण फुलल्यानंतर ती परत मोठी होते. इथं बघू शकता मस्त इथं आपली ही साधी सिंपल अशी खारी शेव तयार झालेली आहे. आता आपण करणार आहोत ती लसुणी शेव. आता लसुणी शेव करताना पहिल्यांदा मिक्सरमध्ये दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक चमचा जिरे घेतलेले आहेत, अर्धा चमचा इथं ओवा घेतलेला आहे. आता हा आपल्याला मिक्सरमध्ये पाणी घालून बारीक वाटून घ्यायचा आहे. इथं बघू शकता इथं मी थोडंसं पाणी अजून जास्त घालते, म्हणजे ते आपल्याला गाळून घेता येईल. आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यामुळे तो साच्यामधनं त्याचे कण आहेत ते खालती राहणार नाहीत, त्यामुळे गाळायला आपल्याला सोपं जाईल. आता साधारण ही एक वाटीभर आपलं पाणी तयार झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला तीन वाटी बेसन घ्यायचं आहे आणि ह्याच्यात मी अर्धी वाटी किंवा अर्ध्याला थोडीशी कमी अशी तांदळाचं पिठी घेणार आहे. यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपल्याला एक चमचा लाल तिखट वापरायचा आहे. लाल तिखट म्हणजे काश्मीरी तिखट वापरलं तरी पण चालेल. हे सर्व जिन्नस आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला जे आपण लसणाचं पाणी करून घेतलेलं होतं त्यामध्ये कालवून घ्यायचं आहे. त्या त्या पाण्यामध्येच आपल्याला कालवायचं आहे. लागलं तर आपण थोडंफार एक्स्ट्राचं पाणी ह्यात ॲड करणार आहोत. मगाशी जशी दाखवली साधी शेवची खारीची रेसिपी त्याप्रमाणेच हे आपल्याला पीठ आहे ते कालवून घ्यायचं आहे. मी इथं चमच्यानं न कालवता हातानंच कालवून घेते, म्हणजे ते एकसारखं त्याच्या गुटळ्या राहणार नाहीत. आपल्याला गुटळ्या आहेत ते कालवतानाच मोडून घ्यायचे आहेत. जर गुटळ्या राहिल्या तर शेव आहे ती मधीच अडकली जाते किंवा तुटली जाते, एकसारखी शेव पडली जात नाही. याकरता हातानं हे पीठ आहे ते कालवून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही नुसती जिरे किंवा ओवा न घालता नुसतं लसणाची जरी केली तरी चालते, किंवा नुसतं लसूण जिरे जर खात नसाल तर याऐवजी लाल तिखट वापरून केली तरी पण चालेल. आता इथं आपलं हे पीठ आहे ते मस्तपैकी कालवून झालेलं आहे. आता इथं पण आपण लगेच ही शेव करून घेणार आहोत. साच्याला थोडंसं पाण्याचा हात किंवा तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे पीठ आहे ते चिकटणार नाही.
आता तेल छान तापलं गेलं पाहिजे, त्याशिवाय शेव टाकू नका. आता तेल तापलं गेलेलं आहे. आता इथं आपण ही शेव आहे ती घालून घेऊया. ह्याला पण मगाशी आपण जसं एक छोटासा लेअर टाकला होता त्याप्रमाणे टाकून घ्यायची आहे. इथं मी मगाशी मीडियम साचा वापरला होता, इथं आता मी अगदी छोटा साचा वापरून बघते की त्याची शेव कशी फुलली जाते. यासाठी इथं मी बारीक साचा वापरलेला आहे. आता ह्याला पण खालची बाजू पूर्णपणे सेट झाल्यानंतर मगच आपण ह्याला पलटी करून घ्यायची आहे. लगेचच तुम्ही पलटी करू नका, कारण शेव आहे ती मऊ असते पहिल्यांदा टाकल्यानंतर. ती जर सेट झाली नाही तर ती तुटली जाते. याकरता पहिल्यांदा खालची बाजू पूर्णपणे सेट झाल्यानंतर मगच आपण ह्याला पलटी करून घेणार आहोत. आता इथं बघू शकता खालची बाजू आहे ती पूर्णपणे सेट झालेली आहे. आता ह्याला आपण पलटी करून घ्यायचं. अशी पलटी केली ना तर ती छान अशी राहते, तुटत नाही मधनं वगैरे. आता खालची बाजू पण आपल्याला एक दोन मिनटं छान अशी तळून घ्यायची आहे. आता इथं बघू शकता मस्त अशी तळली गेलेली आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. थोडं आपण इथं हळद न वाप वापरायची नाही, हळद घातलं तर काळपट रंग येतो याकरिता. याप्रमाणे इथं पण मी बाकीची ही जी शेव आहे ती करून घेते. अजून एक तुम्हाला घाणा करून दाखवते. अगदी छान अशी खालनं सेट झाल्यानंतर मगच ह्याला आपल्याला पलटून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा आपण गडबड करतो आणि लगेच पलटतो किंवा पहिली शेव काढून घेतल्यानंतर परत गॅसची फ्लेम जर गॅसचं तेलाचं तापमान जर कमी असेल तर ती शेव आहे ती प प तेलात आहे ती विरघळली जाते. त्यामुळे गॅसची फ्लेम एक काढून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती मोठी करायची आणि मगच आपल्याला दुसरा घाणा घालून घ्यायचा आहे. कारण गॅ तेल जर कमी तापलेलं असेल तर ती तेल शेव आहे ती ओढून घेते आणि मग ती तेलकट होऊ शकते. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि बाकीचं पटकन ती तयार होते, जास्त वेळ लागत नाही. आपण बऱ्याच वेळा शेव करायचं पीठ हाताला ते चिकटतं किंवा बऱ्याच वेळा भांडी खराब होतात म्हणून शेव करायचं टाळतो. पण तुम्ही अशा पद्धतीनं केला तर अजिबात वेळ लागत नाही, पटकन तयार होते. त्यामुळे या दिवाळीला तुम्ही अशा प्रकारची साधी किंवा लसुणी शेव नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. Thank you.